नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभि sankpal. जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आपण VasotaKilla दिवाळीचा जो किल्ला आहे तो आपण 3 पार्ट बनवलेले आणि चौथ्या पार्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आपण हे मागच्या पार्टमध्ये आपण भिंती बनवल्या, पायऱ्या बनवल्या आणि गेट बनवले. आणि ह्या वेळेला आता आपण ह्या पार्टमध्ये आपण कलर करणार आहोत. म्हणजे ज्या भिंती वगैरे बनवलेत आपण त्यांना कलर वगैरे करणार आहे. ह्या पार्टमध्ये आपल्याला कलर आणायला दुकानात जायचं आहे आणि आता आपण कलर आणायला जाऊ. आपल्याला भिंतीला म्हणजे आपण शिवकालात किंवा दगडाला आपण म्हणतो, दगडाचा ब्लॅक शेड थोडा असतो आणि त्याला पांढऱ्या वगैरे लाईन्स असतात. तसं आपल्याला दगडाचं वगैरे बनवायचं आहे स्ट्रक्चर. पेंटिंगला थोडा वेळ जास्त लागणार आहे आपल्याला. गेट वगैरे सुंदर बनवलेत आपण, फक्त आता फक्त पेंटिंगला जरा जास्त वेळ लागणार आहे आपल्याला.
मित्रांनो, किल्ल्याचे कलर आणण्यासाठी हे सुद्धा छोटेसे मित्र आपल्यासोबत येणार आहेत.
मित्रांनो, आपण आता दुकानात चालू आहे कलर आणायला. मम्मीकडून आपण पैसे घेतलेत. मम्मीने आपल्याला एक करकरीत चांगली नोट दिलेली. हे बघा, आता इथं दुकानात कलरचे भरपूर ऑप्शन आहेत. आपल्याला ब्लॅक आणि व्हाईट पाहिजे कलर. सेम पेंटमधला पांढरा भेटलेला आहे. हा एवढा डबा घेतला पण पांढरा आणि ब्लॅक काय दिसतं नाही मला इथं. बघू आपण ब्लॅकचा आहे का डबा. कारण आपण एवढी शॉपिंग केलेली आहे आणि पांढरे डबे 2 घेतले छोटे छोटे आणि मोठा एक घेऊन ठेवला.
आपल्याला ऑइल पेंट सोबत टर्पेंटर सुद्धा घ्यायला लागणार होता. नंतर आपण सगळं कलरचं साहित्य घेऊन रिटर्नला आलो आणि आपण किल्ल्याकडे एक नजर टाकली आणि आता आपल्याला काय काय काम करायचं आहे हे आपल्या डोक्यात आलं होतं.
सुरुवातीला पाणी बॉटल कापून एक भांडं बनवलं. आता याच्यातच आपण कलर मिक्स करणार आहोत आणि नंतर आता आपल्या किल्ल्याला कलर द्यायला लागणार आहोत. ब्लॅक शेड आहे, आपण चांगला मिक्स करून घ्यायला. आपला एकदम डार्क ब्लॅक शेड झाला आहे, पण आपण किल्ल्याला वगैरे बघतो की जरासा फेंट असतो, एवढा काय डार्क ब्लॅक नसतो. तर आपण पण याच्यात थोडाफार पांढरा कलर मिक्स करणार आहे, जेणेकरून आपल्याला प्रॉपर फील येईल किल्ल्याचा, दगडांचा वगैरे असा फील येईल. आपण पांढरा कलर ओपन केला, थोडासा आपण कलर यात मिक्स करणार आहोत, जेणेकरून आपल्या किल्ल्याच्या ज्या भिंती असतात, दगड असतात, त्याचा थोडाफार असं फील येईल. हे पायऱ्या आणि बुरुज वगैरे असे बनवलेले होते. आणि तुम्ही भिंती पण बघा आणि छोटेसे गेट पण बघा, त्यांना आपण कलरमध्ये चांगली फिनिशिंग देणार आहे. आणि ही बघा, इथला मार्ग बुरुजाकडे जाताना, आणि हा व्ह्यू पण बघा. आणि पेंटर दुसरा कोण नसून मीच आहे आणि आपल्यालाच एवढं सगळं परत कंप्लीट करायचं आहे. आणि आता आपण काम आपलं चालू करूया.
मित्रांनो, ह्या अँगलवरनं एक नजर टाका, असं वाटतंय की चीनची लांबच्या लांब एक भिंतच आहे जणू. इथं शिवाजी महाराजांच्या जवळ जायला मस्त आपण पायऱ्या सुद्धा बनवलेल्या आहेत. मित्रांनो, आपण म्हणतो की एक मराठा लाख मराठा, पण मी एकटा मराठा पण काफी होतो किल्ला बनवायसाठी. मी एकटा कलर करायला सुरुवात केली आणि वेळ लागू दे म्हटलं, पण निवांत काम व्हायला पाहिजे ह्या हेतून मी पेशन्सने काम करायला लागलो.
त्याची लाईन आपण केले कलर आणि तुम्ही हे पण बघा, फक्त आपण पायऱ्यांना कलर करणार नाही, कारण काहीतरी डिफरन्स वाटावा वेगळा, कारण हे ब्लॅक आणि ते पायऱ्या पण ब्लॅक, गेट पण ब्लॅक असं नको व्हायला, म्हणूनसाठी पायऱ्या पण नॉर्मली सिमेंटसारख्या ठेवल्या आहेत. तर तुम्ही बघा एवढं तरी आत्ता केलं आपण काम. शेड झालेला आपला. आणि तुम्ही बघत असाल आपण जेवढं कंस्ट्रक्शन आपण केलेलं होतं त्याला आपण ब्लॅक शेड दिलेलं आहे, म्हणजे इथला बुरुज असेल थोडंफार असं ब्लॅक डिझाईन. आणि इथपर्यंतचं काम तुम्हाला कसं वाटलं आहे तुम्ही कमेंटसुद्धा करू शकता. नाईटचं काम चालू केलं आपण आणि तुम्ही हे बघत असाल इथनं आपण खणायला चालू केले. आता दिवाळी आपल्या 4-5 दिवसाच्या अंतरावर आहे, त्यामुळं आपल्याला धान्य काही ना काही पेरायला लागणार होतं, म्हणून आपण हळीव आणले आणि हळीवच्या बिया आज पेरणार होतो आपण. म्हणजे काल आपण किल्ल्यावर हळीवच्या बिया पेरल्या होत्या, आज आपल्याला थोडाफार वेळ आहे तर आपण इथं कडून पण बिया सगळ्या पेरणार आहे, जेणेकरून जेवढं हिरवळ मस्त दिसेल आणि लुक मस्त वाटेल किल्ल्याला वगैरे. आपण पहिले या बिया घेऊ आणि तुम्हाला इकडनं दाखवतो. या बिया अशा काही आपण हळूहळू स्प्रेड करू आणि त्याच्यावरून अलगद आपली हीच माती आपण त्याच्यावरून स्प्रेड करू.
मित्रांनो, फक्त बिया लावून झाडं उगवत नसतात, त्याला दिवस आणि रात्री पाणी टाकायला लागतं, तेव्हाच कुठं झाडं उगवतात.
आणि मित्रांनो, आपण काल कलर केला होता आणि तुम्ही बघत असाल जिथं ब्लॅक कलर म्हणजे ब्लॅक भिंती आहेत तिथं आपल्याला थोडंफार नक्षीकाम करायचं आहे आणि आता आपण नक्षीकामाला चालू करूया. आणि मित्रांनो, आता आपण काम चालू करणार आहे आणि आपण कलर हे करून घेतला आहे, मिक्स करून घेतला आहे कलर आणि आता आपल्याला काम चालू करायला लागणार आहे. तुम्ही बघत असाल किती सुंदर किल्ला दिसतो आपला. अजून पेरलेलं उगवायचं आहे, मग हे बघा थोडे थोडे मोड आलेले दिसते तुम्हाला. खूप अजून भारी दिसणार आहे किल्ला आपला. आता जस्ट पेंटिंगचं काम चालू केलं आपण आणि आताशी हो का सुरुवात केली. तुम्ही हा एक व्ह्यू बघा तुम्ही,
मित्रांनो, मी एक छोटीशी गोष्ट सांगतो तुम्हाला. लोक देवाला सांगतात, देवा माझं हे काम होऊ दे, ते काम होऊ दे. मी देवाला असं न सांगता मी 99% स्वतःची मेहनत देतो आणि 1% मी देवाकडनं अपेक्षा करतो. तेव्हाच मित्रांनो काम एकदम परफेक्ट होतं. मित्रांनो, एक विचार करा ना, या राजाने स्वतःसाठी कधीच महाल बंगले असं काही बांधलं नाही. म्हणजे बाकीच्या राजांचं बघायचं म्हणलं तर अजूनही घरं हे अवशेष असेच मोठे मोठे दिसतात, पण ह्या राजाने स्वतःच्या रक्षणासाठी नव्हे तर जनतेच्या आणि स्त्रियांच्या रक्षणासाठी मोठमोठे किल्ले बांधले. आणि मित्रांनो, हा बघा बुरुजाकडे जाणारा दरवाजा किती सुंदर दिसतोय मित्रांनो.
इकडचं थोडंसं भिंतीचं काम झालेलं आहे आणि आता आपण थोडंफार बुरुजाकडे जाऊया. बुरुजाकडूनच आपण एक एक कंप्लीट करत जाऊया बाजू. आणि तुम्ही हे बघा, हे कलर कसं केलं आपण, सेम तसंच कलर पूर्ण भिंतीला करायचे.
मित्रांनो, पेंटिंग मला खूप काही जास्त आवडतं अशातली गोष्ट नाही, पण जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय असतो ती गोष्ट मी खूप सिरियस घेतो आणि तेच काम मनापासून करणं हे मी गरजेचं समजतो. मित्रांनो, आत्ता आपण अर्धा किल्ला कंप्लीट केला होता, पण एवढी मेहनत करायला लागते मित्रांनो, तुम्हाला शब्दात सांगता येणार नाही.
मित्रांनो, चहा खूप मस्त होती, अद्रकवाली चहा पिली, जरासं फ्रेश वाटतं. आणि आता आपण थोडं कामाला चालू करू आणि तुम्ही बघा किल्ला कसं वाटते स्ट्रक्चर. आपण हिरोजी इंदोरकर तर नाही, पण आपण एक छोटासा किल्ला बनवलेला आहे मस्तपैकी. आणि हा किल्ला आपल्या राजासाठी गिफ्ट असणार आहे. मस्तपैकी राजांची मूर्ती वगैरे, सैनिक असतील आणि खरंच खूप मस्त वाटणार आहे हे किल्ला. खरंच मनापासून बनवलेला आपण. आणि त्याच्यात अजून काही इम्प्रूव्हमेंट करायची असेल तर तुम्ही कमेंट करू शकता, आपण त्याच्यावर विचार करू. घरं वगैरे पण बनवायचे आहेत आपल्याला, पण वेळ भरपूर कमी आहे आणि त्याच्यात भरपूर काही डोक्यात आहे, हे बनवायचं ते बनवायचं, घरे असतील, मंदिरं असतील आणि त्यात आपल्याला लाईटिंगसुद्धा करायची आपल्या हॉटेलला. त्यामुळं दिवाळी पण जवळ आले, त्यामुळे भरपूर कामं असतात घराचे, हॉटेलचे, आणि त्यात आपण ह्याला पण वेळ देतो. मित्रांनो, थोडं हाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं जेवढं खाली काम आहे ना तेवढं भरपूर अवघड जातं. तुम्ही बघाल हे असं मातीवर बसून काम करायला लागतं. आणि आपण काय केलं, इकडच्या बाजूला पेरलं आहे, त्यामुळे इकडं बी आपण पाय वगैरे ठेवू शकत नाही आणि फक्त हीच जागा पेरायला राहिली. पण तुम्ही बघाल कपड्यांची अवस्था काय झाली.
मित्रांनो, आता बुरुजाला कलर करूया. आणि तुम्ही हे पण बघा एकदा, हे बघा, हळीव आपण पेरले होते त्याला मोड पण आलेत. आणि हा आपला बुरुज आहे आणि ह्याला पण आपण आता डिझाईन करू थोडीफार.
मित्रांनो, काम एवढं सुंदर असताना आणि काम एवढं मनापासून करत असताना एक प्रॉब्लेम सुरू झाला, त्याचं नाव म्हणजे पाऊस. मित्रांनो, पावसाचं वातावरण हे झालं होतं आणि मी आधीच कागद वगैरे घेऊन तयारी करून ठेवली होती, जेणेकरून आपला किल्ला भिजून आपल्या किल्ल्याची माती वाहणार नाही.
आणि मित्रांनो, पाऊस चालू झाला आणि आपण किल्ल्याचं काम करतोय आणि जर आपण असं झाकलं नाही तर आपली सगळी माती अशी लावलेली निघून जाणार आहे. पाऊस साथ सोडत नाही मित्रांनो आपली, काय बोलायचं. हे बघा, सगळी कपड्यांची अवस्था वाटच लागणार आहे. किल्ला झाकलाय आता, पावसाचं मगाचपासूनच वातावरण होतं आणि आधीच मी ताडपत्रे आणून ठेवलेले जेणेकरून पाऊस येईल तेव्हा आपण झाकू याला. ऑइल पेंटला काय प्रॉब्लेम नाही, पण हे जे मातीचं आहे त्याला जरासं प्रॉब्लेम येणार आहे.
मित्रांनो, आपल्याला या छोट्याशा प्रवासात खूप सारे प्रॉब्लेम येणार आहेत. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला आणि अजून काय काय इम्प्रूव्हमेंट करायचे हे तुम्ही कमेंट करू शकता. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि जाता जाता आपल्या किल्ल्याची एक झलक बघून जावा आणि भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे.